सर्वांना सविनय jay Bhim, jay shivray, नमो बुद्धाय. तर अम, तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर अ, आज आहे पाच डिसेंबर आणि पाच डिसेंबरला रात्री बरोबर ठीक अकरा वाजता आपण सर्वजण अ, बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नच्या अंतर्गत पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बालविकास समिती या चारही संघटना एकत्रित येऊन अ, सहा डिसेंबरचा जो कार्यक्रम आपला असतो महामानवाला अभिवादन करण्यासाठीचा आणि अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त dr.babasaheb Ambedkar यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सगळेजण आम्ही एकत्र येऊन आपला हा कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवत असतो आणि आपण सर्वजण इकडे एकत्र जमलेलो आहोत. बघू शकता सगळा मॉब सफेद कपडे सफेद वस्त्रामध्ये सर्वजण उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे dr.babasaheb Ambedkar यांचं तैलचित्र किंवा फोटो जो आहे तो इथे सजवलेला आहे. त्याचप्रमाणे बोर्डिंगसुद्धा लावलेले आहेत, पाहू शकता इथे अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिनानिमित्तचा. त्याचप्रमाणे हा आपला आहे जय भीम स्तंभ आणि या स्तंभालाच आपण इकडे अनुसरून सगळ्या गोष्टी करून आपण हे करणार आहोत. तर सर्वजण इथे एकत्र झालेले आहेत आणि आत्ताच आपण दोन मेणबत्त्या घेऊन, कारण की मार्च रॅली असणार आहे कॅन्डल मार्च म्हणून, आणि इथून आपल्या आता अ, ऐरोली ऐरोलीमधून पूर्ण हा चौकोन असा गोल फिरून सर्वत्र जाऊन म्हणजे कॅन्डल मार्च असणार आहे. विदाऊट कुठल्याही प्रकारची घोषणा न देता फक्त मेणबत्ती पेटवून आपण हातामध्ये घेऊन पूर्ण एक राऊंड मारणार आहोत आणि तो झाल्यानंतर आपण इथेच पुन्हा स्तंभाजवळ येऊन आपण अ, पूजापाठ घेणार आहोत आणि त्यानंतर आजचा कार्यक्रम इथेच समाप्त होणार आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा तारखेला dr.babasaheb Ambedkar यांना आपलं विहार जे आहे त्या विहारामध्ये संपूर्ण पूजापाठाचा कार्यक्रम हा विहारामध्ये होणार आहे. तर ठीक आहे, आपण आता कसं करतोय काय करतोय ते आपण मी दाखवणारच आहे. तर चला व्हिडिओमध्ये करून राहा, बघूया शेवटपर्यंत. बाबासाहेब आंबेडकर यांचा बॅनर देखील आपण लावलेला आहे. सहा डिसेंबरचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिनानिमित्तचा हा आपला स्तंभ आहे. धुवून वगैरे व्यवस्थित असं स्वच्छ केलेलं आहे. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नचे महिला मंडळ सगळे मेणबत्ती हातात घेऊन येत आहेत. तोपर्यंत मिलिंद दादाने मेणबत्ती अशी केलेली आहे, प्रज्वलित केलेली नाही आहे. तर असं स्टँड हे करून ठेवलेली आहे जेणेकरून ज्यांना कोणाला आपण आम-, निमंत्रण करू किंवा आमंत्रण देऊ, मान देऊ, ते लावण्यासाठी बाबासाहेब.
जुगाड केलेलं आहे ॲक्च्युली म्हणायला गेलं तर. ही आहे स्नेहल माझी भाची आणि ॲक्च्युली कशी अ, हिनेच केलेलं आहे ती म्हणते, कारण की मेणबत्ती आपण मा कॅन्डल मार्च करत असताना ना हातावरती याचं मेण पडत असतं आणि ते चटका लागण्याची खूप दाट शक्यता असते. त्याच्यामुळे ग्लास थोडंसं त्याला होल केलेलं आहे ना, आतमध्ये कॅन्डल असे व्यवस्थित राहील आणि छान पण वाटतं आणि व्यवस्थित पण दिसतं. सी.
इथून आपल्या ऐरोली समता नगरमधून जी कॅन्डल मार्च इथे मुलं, त्याप्रमाणे महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बालविकास समिती चारही संघटना येथे उपस्थित आहे. ती आहे समता चाळमधलं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हे केलेलं आहे. त्यानंतर मी तिथे पुढे गेलेली आहे, एवढी पब्लिक आपली होती. आणि त्यानंतर मी इथे मेणबत्ती प्रज्वलित केलेली आहे. महिला मंडळाच्या अध्यक्ष आणि कांता जाधव सल्लागार आपल्या पंचशील महिला मंडळाच्या तिकडे गेलेले आहेत. मी इथे मेणबत्ती प्रज्वलित केले आणि इथे सेक्रेटरी आहेत बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नचे, असे दोघांनी आम्ही इथे मेणबत्ती आपल्या स्तंभाजवळ, हा एक जयभीम स्तंभ आहे आणि इथे देखील हे करतात. तर इथे पाया पडलेले आहे, अभिवादन केले आणि तसेच आम्ही निघालो आहे रॅलीच्या रूपामध्ये आणि सगळे हातामध्ये मेणबत्ती घेऊन आपण हे करतोय आणि बोलत चाललेलो आहोत. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. तर एवढी पब्लिक आपली सहा डिसेंबर म्हणजे पाच डिसेंबरलाच रात्री अकरा वाजल्यापासून ते बारा वाजता एवढी महिला मंडळ सगळेजण आम्ही एकत्ररित्या हे करून हा कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे शाखेमधून हा कार्यक्रम होतच असतो आपला. आणि त्याचप्रमाणे म्हणायला गेलं तर सर्वांनी एकत्रित येऊन पाठीमागे पुरुष लाईनीमध्ये दोन गट हे करून शांत चित्तेने आणि आपलं स्मरण करत तेवढंच बोलत बोलत आम्ही निघालो होतो. बघू शकता तिकडून आल्यानंतर आम्ही जी मेणबत्ती मार्च पास आपला झालेला आहे कॅन्डल मार्चचा, त्यानंतर मेणबत्ती प्रत्येकाने या स्तंभाजवळ एक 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 करून लावून टाकलेली आहे आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर बॅनर आपला इथे बघू शकता आणि त्यानंतर सुरुवात आपण केलेली आहे की उर्वरित कार्यक्रम जो कसा आणि कशा पद्धतीने होणार आहे. तर इथे अरेंजमेंट माईकची देखील इथे केलेली आहेत. गोखले साहेब जे आहेत संगीतकार आहेत आणि त्याचप्रमाणे इथे मेणबत्ती प्रज्वलित केलेली आहे आणि दोन हार, एक स्तंभासाठी आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या याच्यासाठी
महात्मा ज्योतिबा फुले या महान मानवाच्या विचारांना प्रथम तीव्र अभिवादन.
तैलचित्रांसाठी केलेला आहे.
बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्न या शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सभासद बंधू, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळ, पंचशील महिला मंडळाच्या सर्व सभासदिका, सन्माननीय कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे प-, सम्यक विचार संघ, बाल विकास समिती या चारही संघटनेच्या माध्यमातून आपण महापरिनिर्वाण दिन, अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आपण चारही संघटनेच्या माध्यमातून संपन्न करत आहोत.
आणि आता मिलिंद गुरुजी कार्यक्रमाला सुरुवात करत आहेत. तर चला बघ.
आपण ठरल्याप्रमाणे ठीक अकरा वाजता आपण कॅन्डल मार्च काढून हा समारोप आपण आता आपल्या स्तंभाजवळ करणार आहोत आणि अभिवादन करण्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेला पुष्पहार आणि आपल्या स्तंभाला पुष्पहार ह्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत.
तर मी बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नचे अध्यक्ष आयुष्यमान विनायकजी साळवी साहेब, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आशा mohite यांना विनंती करतो की त्यांनी त्या स्तंभाला हार घालून घ्यायचा आहे.
स्तंभ स्तंभ मान दिलेला आहे. स्तंभाला जो हार घालण्यात आलेला आहे. प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात आपण स्तंभापासूनच करत असतो. तर दोन्ही पण म्हणजे पंचशील महिला मंडळाचे अध्यक्ष आणि बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नचे अध्यक्ष विनायकजी साळवे साहेब, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आशा किरण mohite या देखील इथे उपस्थित आहेत आणि हार घालून झालेला आहे. आणि आता फोटो आपण क्लिक करणार आहोत. <clears throat> त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे आपले जे धार्मिक कार्यक्रम असतात, प्रोग्राम असतात, ते आपण अशाच प्रकारे सादर करत असतो, साजरे करत असतो. आणि महापरिनिर्वाण दिनाच्या कोटी कोटी अभिवादन करण्यासाठी सर्व समाज हा आमचा एकत्रित झालेला आहे आणि एकत्रित येऊन हा कार्यक्रम आम्ही इथे हे करत आहोत, साजरा करत आहोत. तर बघूया आता त्यानंतर काय होणार आहे. आणि छोटंसं हे बघू शकता की बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने नाही तर खूप करोडोच्या संख्येने म्हणाल तर उपस्थिती ही दादरला चैत्यभूमीला इथे अभिवादन करण्यासाठी लोक कुठून कुठून येत असतात. तर त्यांची आपली सुरुवात आम्ही आमच्या शाखेमधून करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आपल्या ऐरोली ते वाशी या वाशी ते गटाचे गटप्रतिनिधी सी एम जी कासारे साहेब, त्याचप्रमाणे भगवान दादा भगवानजी पवार साहेब हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राला फोटो हे सॉरी हार अर्पण करताना त्यांची केली होती, त्यांना जो मान दिला होता. त्यानंतर पुढील येणारे हे आहेत ते आपले मिलिंद दादा तुम्हाला सांगतच आहेत. तर बघूया आता त्यानंतर. आणि प्रत्येक कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती ही खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे बालविकास समिती आमची समिती जी आहे महिला, त्याचप्रमाणे बालविकास समिती, सम्यक विचार संघ आणि बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चोपन्न पाचशे चोपन्नचे सर्व आजी माजी पदाधिकारी इथे उपस्थित होते. या आपल्या कांता जाधव आई आहेत, तर यांना मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी मोठी आणि त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या ज्या सेक्रेटरी आहे शीतल तांबे मॅडम यांना देखील विनंती केलेली होती की त्यांनी मोठी मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी, तर ते मेणबत्ती प्रज्वलित करत आहेत. आणि त्यानंतर संपूर्ण वर्गांना म्हणायला गेलं तर महिलांचा मान हा आम्हाला प्रत्येक वेळेला मिळतच असतो. आणि त्यानंतर बाकीच्या ज्या उपसदिका होत्या शैला तांबे, सुनीता mohite, याचप्रमाणे बहुतांश सगळ्यांनाच आपण इथे निमंत्रित केलेलं होतं की सर्वांनी येऊन तिकडे मेणबत्ती प्रज्वलित करायची होती. आणि तिथे एक स्टँड ठेवलेला होता, म्हणजे अशी लादी होती, जेणेकरून त्या लादीवरती मेणबत्त्या व्यवस्थित राहतील आणि सर्वजणी येऊन तिथे हे करत होत्या, लावत होता कॅन्डल. आणि त्याचप्रमाणे इथे गायनाचा कार्यक्रम देखील ठेवलेला होता, पण दुःखाचं हे असल्या कारणाने आपण ते स्किप केलेलं आहे. आणि सगळेजण इथं आपापली कामं बजावत आहेत, फोटो वगैरे काढलेले आहेत. एक आठवण म्हणून राहते की सालाबादप्रमाणे आपण जे कार्यक्रम करत आहोत तर त्याची एक आठवण राहते. आणि सर्व लाईनीमध्ये उभ्या आहेत महिला मंडळ, की जेणेकरून त्यांचं झाल्यानंतर आपला नंबर आल्यानंतर आपण देखील आपल्या हे करायचं आहे. तर प्रत्येक जा प्रत्येक जणांनी इथे हे केलेलं आहे आणि मी देखील मेणबत्ती इथे प्रज्वलित करून दिलेली आहे. तिथून घेऊन आल्यानंतर स्तंभाजवळ मी मेणबत्ती करण्यासाठी जात आहे. तर निर्वी यावर्षी नव्हती, निर्वी झोपलेली होती त्याच्यामुळे. आणि मी इथं मेणबत्ती प्रज्वलित करताना तुम्हाला दिसत आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती देखील लावलेली आहे आणि माझ्याबरोबर आलिशाला देखील निमंत्रण दिलेलं होतं की तू देखील जाऊन तिकडे मेणबत्ती प्रज्वलित करावी म्हणून. तर ही आहे आपले शाखेचे अध्यक्ष विनायकजी साळवे साहेबांची कन्या. आणि त्याचप्रमाणे संपूर्ण जनसमुदाय इथे आलेला आहे. रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत, बारा पाच वाजता. आणि हे सर्व संपूर्ण झाल्यानंतर आपण पूजेचा कार्यक्रम देखील इथं आटपता घेणार आहोत. तर मी आपली मेणबत्ती आणि प्र अगरबत्ती प्रज्वलित करून झालेली आहे आणि अलिशा बाहेर निघाली आणि मी पण आता इथून बाहेर निघणार आहे. त्यानंतर आपण शाखेचे सर्व माझे आजी पदाधिकारी जे आहेत तर त्यांना आपण देणार आहोत चान्स आणि ते आतमध्ये येऊन मेणबत्ती आणि अगरबत्ती प्रज्वलित करणार आहेत. तर हे शाखेचं संपूर्ण टीम आहे आपली, माझी आजी सर्व एकत्र ते येऊन आपण हा कार्यक्रम जल्लोषामध्ये साजरा करत असतो. मग तो चौदा एप्रिलचा असो, सहा डिसेंबरचा महामानवाला अभिवादन करण्यासाठीचा असो किंवा जयंतीचा असो किंवा आपला धम्मचक्र प्रवर्तन दिन असो, प्रत्येक सणाला प्रत्येक गोष्टीला खूप व्हॅल्यू आहे आपल्या ह्याच्यामध्ये, धम्मामध्ये. आणि धर्म धार्मिक कार्यक्रम आपण चांगल्या रीतीने इथे हे करत असतो. त्याच्यामुळे एकोपा आहे, एकत्रितपणा आहे, संघटित आहोत आम्ही. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलेले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर एकत्रितपणाने एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही करत असतो. त्यानंतर बाबासाहेबांना पुष्प अर्पण करताना आणि त्यानंतर एक फोटो देखील माझा क्लिक झालेला आहे. आणि त्या त्याचनंतर आपण इकडे त्यानंतर मुलींना देखील हे सांगितलं होतं की तुम्ही पण जाऊन पुष्प अर्पण करा, पाया वगैरे पडून घ्या. तर भूमीचे मी आभार मानेन, माझा व्हिडिओ त्यांनी तिने क्लिक केला होता आणि त्यामुळे मला तो क्लिक करता आला नाही, तर जेणेकरून माझ्याकडेच मोबाईल असतो आणि मी सर्वांचं हे करत असते आणि मी व्हिडिओमध्ये कमी असते कारण की मोबाईल माझ्याकडेच असल्या कारणाने. तर तिचे आभार मानेन, तिने मोबाईल माझा घेऊन माझे व्हिडिओ क्लिक केले. आणि त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे आम्ही आपल्या चे कार्यक्रम हे करत असतो. आणि ह्या आहेत मीना अंगिराई, भूमी काहीतरी म्हणत आहे मला, मीना अंगिराई जे आपल्या संदेशवाहकाचं काम ह्या त्याच करत असतात. वयाने म्हणायला गेलं तर साठ पार केलेली आहे, पण प्रत्येक धार्मिक कार्यक्रम, मग तो सुखाचा असो दुःखाचा असो, प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांची उपस्थिती ही अनिवार्य असते. सगळेच म्हणायला गेलं तर एक. आणि ही आहे आमची छोटी बाल विकास समिती जी संघटना आहे, हे देखील आपल्याबरोबर होते काल रॅ मार्च कॅन्डल मार्चमध्ये. त्यानंतर आता पूजेचा कार्यक्रम, सर्वांनी हात जोड जोडलेले आहेत आणि आता पूजेला आपण सुरुवात करणार आहोत. तर चला बघूया, सर्वांनी हात जोडूया आणि पूजेला सुरुवात करूया.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना
रमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
दिव्य प्रभ
रत्न तू साधु वरदान तू आद्य कुळ भूषतु भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. पंकजा नरवरा रतन स्वजन उद्धारा भगवंत मुसा करा भक्त काजा. चौदार संगरी शास्त्र धरिता करी कापला युरी रौद्र रूपा. मुक्तिपथ पूर्णता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिया गतिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा.
त्यानंतर पूजा इथे आपण झालेली आहे आणि सर्वांची पूजा झाल्यानंतर, वंदना झाल्यानंतर आपल्या इथे शाखेमधून आपल्याला धम्मयान जे कॅलेंडर आहे ते देखील वाटप केलेलं आहे. सर्व महिलांनी आणि सर्वांनी हिरारीने ह्याच्यामध्ये भाग घेऊन आपण कॅलेंडर देखील इथे हे केलेलं आहे. तर हे कॅलेंडर खरंच खूप धार्मिक याचं आहे आणि महिला मंडळाने देखील फोटो वगैरे क्लिक केलेले आहेत त्यांच्याबरोबर आणि खूप चांगलं.